नमस्कार, मी राजकुमार सुर्वे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण पाहत आहात बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं चॅनल, आपलं चॅनल परिवर्तनवादी भारत पी बी न्यूज. लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाच्या प्रचार तोफा आज सायंकाळी थंडावतील आणि वीस तारखेला मतदान होईल. देशातील पाचवा टप्पा जरी असला तरी राज्यासाठी हा अंतिम टप्पा आहे. आणखी दोन टप्प्यामध्ये देशभरात निवडणुका होतील, परंतु राज्याच्या निवडणुका या टप्प्यात संपणार आहेत. राज्यभरात तेरा मतदारसंघात वीस तारखेला मतदान होईल. प्रामुख्याने यामध्ये मुंबईतील सहा मतदारसंघ, पालघर मतदारसंघ, ठाण्यातील ठाणे, कल्याण, भिवंडी आणि नाशिकमधील नाशिक, दिंडोरी असे एकूण सात ठिकाणी मतदान होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने विद्यमान केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे मुंबईतून, तर विद्यमान आरोग्य राज्यमंत्री भारती पवार दिंडोरीमधून निवडणूक लढत आहेत. या निवडणुकीच्या माध्यमातून देशभरात आणि राज्यभरात ग्राउंड लेवलला काय परिस्थिती आहे, या निवडणुकीच्या माध्यमातून अनेक प्रश्नाचे उत्तर शोधले जात आहेत. अनेक प्रश्नाची जनमानसामध्ये चर्चा आहे. मोदी यांनी आपकी बार चारसो पारचा दिलेला नारा असेल किंवा राज्यभरात बी जे पीचा फोर्टी फाय प्लसचं मिशन असेल, याचं काय होणार? खरंच यावेळी देशात आणि राज्यात मोदीची लाट दिसली का? मोदी यावेळेस पंतप्रधानपदाची हॅट्रिक साधतील का? राज्यात मुख्यमंत्रीचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे हे आपल्या खासदारकीची हॅट्रिक साधतील का? जनमानसात फडणवीस गेल्या काळामध्ये त्यांची प्रतिमा काय राहिली, नायक की खलनायक? आंबेडकरी चळवळीचा अजूनही जनाधार रामदास आठवले यांना आहे का? आणि राज्यकर्त्याची आम्ही सारे विकासाच्या नावाखाली रेटून नेऊ आणि सगळे बेदाग होऊ ही प्रवृत्ती जनमानसाला पटलेली आहे का? अशा असंख्य प्रश्नाच्या उकल करण्याच्या एकीकडे देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली असलेली महायुती, तर दुसरीकडे काँग्रेसचे राहुल गांधी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे आणि इतर समविचारी पक्षांनी एकत्र येऊन उभी केलेली इंडिया आघाडी याची प्रामुख्याने चर्चा या निवडणुकीमध्ये झालेली आहे. राज्यातही वेगळी परिस्थिती नाही. राज्यात तर याला अधिक वेगळं असं म्हणता स्वरूप आलेलं आहे या निवडणुकीला. इथे देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारी पुढाकाराने निर्माण झालेली महायुतीत भाजपा, शिवसेना एकनाथ शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, रामदास आठवले यांची आर पी आय अशी एकीकडे महायुती, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या पुढाकाराने महाविकास आघाडीची रचना करण्यात आली. त्यामध्ये शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतरही अनेक समविचारी पक्ष एकत्र येऊन आघाडी निर्माण करण्यात आलेली आहे. आणि प्रामुख्याने या निवडणुकीचं वेगळेपण असं सांगता येईल की राज्यात कुठेही यावेळी तिरंगी लढत पाहायला मिळणार नाही. एकास एक अशी ही निवडणूक असणार आहे. हा झिरो ग्राउंडचा आलेला रिपोर्ट आहे. कारण यावेळी प कधी नव्हे ते पहिल्यांदाच मतदारांनी हे ठरवलेलं आहे की आम्ही विजयी कोणाला करणार यापेक्षा आम आम्हाला कोणाला पराभूत करायचं याला महत्त्व देऊन मतदारांनी आपली मानसिकता तयार केल्याचं दिसून येते. भाजपा, शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला पराभूत करायचं आहे ही मानसिकता तयार झाली असल्यामुळे एकाच एक निवडणूक ही लढाई होईल असे एकूण चित्र आहे. होऊ शकते ज्या ठिकाणी या महायुतीच्या उमेदवाराचा पराभव करण्यासाठी जो प्रबळ उमेदवार असेल, मग तो उद्धव ठाकरे गटाचा असेल, शरद पवारांचा असेल किंवा काँग्रेसचा असेल, किंबहुना काही ठिकाणी वंचित आघाडीचाही असेल, जो कोणी उमेदवार असेल की जो या महायुतीला पराभूत करू शकेल त्यामागे जनता उभी राहील असंही एकंदरीत वातावरण दिसून येते. इतर पक्षांचा प्रयोग या निवडणुकीत होईल असं कुठेही चित्र एकूण दिसत नाही. आपली ताकद बघू, आपला पक्ष वाढवू, प्रयत्न करून बघू ही मानसिकता आता मतदारांना दिसत नाही. किंबहुना कधी नव्हे ते पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यांना मतदान करणारे मतदारही मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतील. त्यामध्ये आंबेडकरी मतदारही मोठ्या प्रमाणात आहे, मुस्लिम मतदारही मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे यांना मतदान करेल असं एकूण चित्र सगळीकडे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे कितीही उद्धव ठाकरे टीका करत असले तरी, उद्धव ठाकरे यांनी फेसबुकवरून सरकार चालवलं असं सांगत असले तरी किंवा त्यांच्या कार्यकालामध्ये त्यांनी काहीच काम केलं नाही असे आरोप करत असले तरी वास्तव हे आहे, एकतर उद्धव ठाकरे यांना जो काय कार्यकाळ मिळाला तो कोरोना का काळ होता आणि तो फार अवघड असा काळ होता, सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याही काळात उद्धव ठाकरे यांनी कुटुंब प्रमुख म्हणून जी भावना निभावलेली जी भूमिका आहे, त्यांनी दाखवलेलं जे आपलेपण आहे, याविषयी जनसामान्य हा पक्षापुढे जाऊन पक्षाच्या पुढे जाऊन विचार करू लागला आणि त्यांच्याशी सहानुभूती नक्कीच मतदारांमध्ये दिसून येते, कारण त्यांनी एक वेगळं नातं निर्माण केलेलं आहे. त्यातही त्यांनी नव्याने केलेली मांडणी जी आहे हिंदुत्वाची, ती पण अनेकांना पटलेली आहे. ते जास्त ते ते जेव्हा असं म्हणतात की माझं हिंदुत्व हे घरं घरं पेटवणार नसून चुली पेटवणार आहे, म्हणजे त्यांचं हिंदुत्व त्यांनी वेगळ्या पद्धतीने त्याची मांडणी केलेली आहे. शे शेंड्याचं किंवा पुजाऱ्याचं आमचं हिंदुत्व नाही असं ते म्हणतात. ही मांडणी जी आहे पुरोगामी मांडणी आहे, जी प्रबोधनकार ठाकरेपर्यंत ती घेऊन जाते. त्यामुळे हा त्यांचा नवा विचार, सर्वसमावेशक विचार, व्यापक विचार असल्यामुळे मुस्लिम बांधव, दलित बांधव, आंबेडकरी समूहसुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे गेल्यास नवल वाटायचं कारण नाही. या निवडणुकीचा जाहीरनामा प्रसिद्ध करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो एक नवीन विचार दिला, ते असं म्हणतात की आता आमचं पुढील येणारं सरकार हे चार घटकासाठी काम करेल. त्याच्यामध्ये चार घटक कोणते? तर महिला, गरीब, शेतकरी आणि युवा या चार घटकासाठी आम्ही काम करत आहोत करणार आहोत पुढच्या कालावधीमध्ये. म्हणजे दहा वर्ष काम केल्यानंतर तुम्ही आतापर्यंत अशी मांडणी करता, याचा अर्थ तुम्हाला हे जे चार प्रमुख घटक आहेत हे तुम्हाला कळालेच नाहीत का? स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष झाली, काँग्रेसचं प्रदीर्घकाळ इथे सरकार झालं, इतरही अनेक पक्षांनी सत्ता केलेली आहे, किंबहुना बी जे पीचे वाजपेयी यांचंसुद्धा एक चांगलं सरकार इथे होऊन गेलं आणि या सगळ्यांनीच या चार घटकांना प्राधान्यक्रम देऊनच काम केलेलं आहे. हे असं असताना नव्याने जेव्हा मांडणी करतात याचा अर्थ असा की तुम्ही दहा वर्षामध्ये जे केले ते काय होतं? हिंदुत्व, मंदिरं, राम मंदिर या भावनेत तुम्ही जनतेला अटकून ठेवलं आहे का, अशी सुद्धा भावना. अब की बार चारसो पारचा नारा देणारे नरेंद्र मोदी आणि राज्यात पंचेचाळीस प्लस जागा मिळवू असा निर्धार व्यक्त करणारे मोदी, एकट्या राज्यात महाराष्ट्रामध्ये त्यांनी अठ्ठावीस सभा केल्या, याच्यावरून त्यांची परिस्थिती फारशी चांगली आहे असं दिसत नाही. त्याच्यातही त्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये केलेला जो प्रचार आहे, दुसऱ्या टप्प्यातला प्रचार, प्रत्येक टप्प्यामध्ये त्यांनी त्यांचे प्रचाराचे विषय बदललेले आहेत. सुरुवातीला विकासावर बोलले, नंतर त्यांनी मुस्लिमांना टार्गेट केलं, नंतर ओबीसी दलितांना जवळ करण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या टप्प्याने ते पुढे पुढे गेले आणि आपले विषय ते बदलत गेले. यावरून त्यांचा आत्मविश्वास ढळल्याचं मतदारांपुढे आलेलं आहे. आणि त्यामुळे उलट या उलट दुसरीकडे त्यांनी नेहमी ज्यांना टार्गेट केलं ते उद्धव ठाकरे आणि शरद पवार अधिक चर्चेत राहिले, कारण यांनी ठामपणे प्रतिकार केला ही जनतेपर्यंत त्यांची ती भावना पोहोचली. कारण केंद्रात नरेंद्र मोदी, अमित शहा आणि राज्यात देवेंद्र फडणवीस यांनी अनेकांना फोडण्याचंच काम केलेलं आहे. अनेक पक्ष फोडले, त्याचबरोबर अनेकांना दबावाखाली आपल्या पक्षात घेतलं, हे सगळ्यांना माहितीच आहे. राज्यामध्ये बी जे पीमध्ये असणारे अर्धे नेते हे बाहेरचेच आहेत आणि ते का त्या पक्षात गेले हे वेगळं सांगायला नको, हे सगळ्यांना माहिती आहे. अलीकडेच राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले, त्यांचे ज्यांना मोठा वारसा आहे, त्यांचे वडील मुख्यमंत्री होते बराच काळ बराच काळ असे शंकरराव चव्हाणाचे सुपुत्र अशोकराव चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केला. तो का केला हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे काहीतरी दबावाखाली सगळं झालेलं आहे, विचारा विचारसरणी स्वीकार करून गेलेले नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये खास करून राज्याचा विचार केला केला तर करत केला तर इकडे काँग्रेस, राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली असणारी काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि सगळ्यांना लीड करणारे शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांचा विचार अधिक प्र प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचला असंच आपल्याला दिसून येते. ऐकायला मिळाली. देशाचं पंतप्रधानपद त्याला एक मोठी गहिमा आहे. पंतप्रधान पंडित नेहरू असतील, इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी असतील, व्ही पी सिंग असतील, किंबहुना भाजपचेच अटल बिहार अटल बिहारी वाजपेयी असतील, या सर्व मान्यवरांनी ती जपली. राज्यात फारच काही महत्त्वाचं काम असेल किंवा निवडणुकीचा समारोप असेल तर हे मान्यवर यायचे, परंतु मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षात त्या पदाची गहिमाच घालवलेली आहे. अगदी गलीबळातून ते प्रचार करत आहे, हे त्या पदाला साजेसं नाही अशी एक जनभावना आहे. त्यातही या निवडणुकीत आपण पाहिलं, दोन चार दिवसापूर्वी घाटकोपर त्यांनी जो रोड शो केला, ज्या ठिकाणी होर्डिंग पडून सतरा लोकांचे बळी गेले, त्या ठिकाणी दुसऱ्याच दिवशी त्यांचे प्रेते जाळले नसतील त्याच्या आधीच त्यांनी जाऊन तिथून रोड शो केला. हा किळसवाणा प्रकार लोकांना अजिबात आवडला नाही. त्या दिव त्याच्या दिवशी एक दिवस आधी दिंडोरीमध्ये ते भारती पवार यांच्या प्रचाराला गेले असता तिथे ज्या थेट असं बोलले, विधान त्यांनी केलं की जर काँग्रेस सत्तेत आली तर तुमचा निधी ते अनु मुस्लिमांसाठी वर्ग करतील, अल्पसंख्याकांना देतील, असा विषय कर केल्यानंतर लगेच काही शेतकरी उभे राहिले, त्यांनी गोंधळ घातला. त्यांनी सांगितलं की हे आम्हाला सांगू नका, तुम्ही कांद्यावर बोला, महत्त्वाच्या विषयावर बोला. म्हणजे असे त्यांना प्रतिक्रिया मिळालेली आहे. एकूणच ही निवडणूक मोदींना, भाजपला आणि महायुतीला की पहा ते समजतात तेवढी सोपी नाही, हे त्यांनाही माहिती आहे. असंच एकूण चित्र आहे. उलट जनतेमध्ये उद्धव ठाकरेंच्या संदर्भात आणि शरद पवारांच्या संदर्भात फार मोठी सहानुभूती सगळीकडे दिसून येत आहे. कारण शेवटी हा विषय पक्षाच्या पलीकडचा आहे. एक सामान्य माणूस म्हणून कोणाला या गोष्टी आवडत नाही की जाणीवपूर्वक तुम्ही सगळे असंवैधानिक मार्ग वापरून एखाद्याला संपवू पाहत असाल तर हे राजकारण महाराष्ट्राला पसंत पडणारं नाही. त्यामुळेच देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा जी आधी एक विकास पुरुष किंवा एक नायक अशी होती, ती खलनायकामध्ये रूपांतरित झाली काय असं बोलण्याला वाव वाव आहे. कारण आपण पाहतो की त्यांनी केलेल्या सरळ सरळ ज्या कारवाई आहेत त्या कारवाया सरळ सरळ स संविधानिक मार्गाने ज्या वेगवेगळ्या स्वायत्त संस्था आहेत, ई डी असेल, सी बी आय असेल, त्या त्याचा वापर यासाठी केला गेला की इतर पक्ष फोडा आणि भाजपला प्रबळ करा. अशा प्रकारे इतरांच्या लाईन रेषा खोडून आपली रेषा मोठी करण्याचं हे काम भाजपा करत आहे. याला काही जनतेचा फारसा अधिकार, पाठबळ आहे, संमती आहे असं काही दिसून येत नाही. उलट जनतेमध्ये अशी चर्चा आहे की मोदींपेक्षा, शहांपेक्षा, फडणवीसपेक्षा अधिक कौतुक लोक आता भाजपच्या इतर लोकांचं करू लागले. म्हणजे भाजपचे आमदार असतील, खासदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, की एवढं होणे ते शांत का आहे? कारण जर राज्यामध्ये एकशे तीन आमदार भाजपाचे असतील आणि मुख्यमंत्रीपद चाळीस पन्नास आमदाराच्या शिंदेला मिळत असेल तर यांना काय कोणते पदं मिळतील, यांच्यापर्यंत विकासा विकास कधी जाणार आहे की नाही, सत्ता यांच्यासाठी आहे की नाही, अशा प्रकारचे प्रश्न भाजपच्या पदाधिकाऱ्यांना पडल्यात, त्यात नवल वाटावं असं काही कारण नाही. या निवडणुकीचं आपण पाहतो की आंबेडकरी जनता ती नेमकी कुठे आहे. निवडणुकीच्या आधी रामदास आठवले यांनी एक शिर्डीमध्ये त्यांच्या पक्षाचं अधिवेशन घेतलं आणि त्या अधिवेशनात त्यांनी भाजपाकडे मागणी केली की आम्हाला लोकसभेच्या दोन जागा द्या, नसता समाजापुढे आम्हाला तोंड दाखवायला जागा नाही. आणि शेवटी झालं काय, एकही जागा मिळाली नाही. शेवटी परत आठवलेच येऊन पत्रकाराशी बोलले की फडणवीसाशी माझं बोलणं झालं, ते मला कॅबिनेट मंत्री करणार आहे. म्हणजे इतकं तडजोडीचं राजकारण आजपर्यंत आठवले यांनी केलेलं आहे. हे खरंच आंबेडकरी जनतेला पसंत पडेल का, असा एक प्रश्न आहे. कारण आंबेडकरी राजकारण हे स्वाभिमानी राजकारण आहे, पण या व्यक्तीने गेल्या दहा दहा वर्षात दाखवलेली तडजोडीचं जे राजकारण करून वेगळी आपली प्रतिमा दाखवली, त्यामुळे आंबेडकरी जनता त्यांच्या पाठीमागे आहे की नाही हे जर पाहायचं असेल तर मोदींनी त्यांना उमेदवारी द्यायला हवी होती. म्हणजे नेमकं जनतेच्या मतातून कळालं असतं काय आहे ते, ते तर सध्या राज्यसभेवर आहे, मग त्या त्याची परिस्थिती कळून आली असती की आजही आंबेडकरी जनतेचे प्रतिनिधी आठवले साहेब आहेत की नाही ते कळू शकलं असतं जर त्यांना उमेदवारी दिली असती, पण तसं काही झालं नाही. मागच्या विधानसभेमध्ये आपण पाहतो की देवेंद्र फडणवीससोबत त्यांनी बोलणी केली आणि अकरा बारा जागा त्यांना आर पी आयला मिळाल्या, तर त्यांनी त्या जागा कुठे नेमके निवडून आणल्या, ते त्यांचे आमदार कुठे आहेत महाराष्ट्रातले ते कळायला काही मार्ग नाही. म्हणजे आंबेडकरी जनतेला हे असं राजकारण पटणारं नाही. त्यामुळे आंबेडकरी जनतेनं बहुतांश ठिकाणी कानोसा घेतला असं लक्ष कानोसा घेतला असं लक्षात येतं. यावेळेस निर्णय केलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या बाजूने उभं राहायचं आणि ज्या ठिकाणी वंचित आघाडी अगदी प्रबळ असेल की ती निश्चितपणे भाजपचा आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा खऱ्या अर्थानं पराभव करू शकतो आठवले आठवलेंचा. अशा ठिकाणी वंचितच्या उमेदवारासुद्धा मतदान होणार हे नक्की आहे. म्हणून मी आधीच अधोरेखित केलेलं आहे, ही लढत सरळ सरळ होणार आहे. म्हणजे महायुती महायुती वर्सेस आघाडी अशी लढत होणार आहे. होऊ शकते काही ठिकाणी B J P Eknath Shinde आणि अजित पवार यांच्या उमेदवाराच्या विरोधात असणारा प्रबळ उमेदवार जर तो काँग्रेसचा असेल तर काँग्रेसला, राष्ट्रवादीचा असेल तर राष्ट्रवादीला, आणि जर उद्धव ठाकरेंना जर मोठी शक्यता असेल की इथे खरोखरच या वंचितचा हा उमेदवार निश्चितपणाने महायुतीच्या उमेदवाराचा पराभव करू शकेल, त्या ठिकाणी वंचित आघाडी अशाच लोकांना मतदान होईल. त्यामुळे एकाच एक या लढती सगळीकडे पाहायला आपल्याला मिळणार आहेत. दुसरं म्हणजे देवेंद्र फडणवीस असो, एकनाथ शिंदे असो, यांनी जे सातत्याने प्रचार सुरू केला की जनता विकासावर मतदान करेल आणि हे सरकार जनतेचं आहे आणि जनता हे आमचं केंद्रबिंदू, हे ठीक आहे. परंतु या पलीकडे जाऊन लोक असा विचार करतील की नीतिमत्ता हा एक भाग आहे, नैतिकता हा भाग आहे, हे सुद्धा निवडणुकीचा मोठा भाग असणार आहे. त्यामुळे विकासाच्या नावाखाली सगळे झाकून जाईल असं नाही. जर कोणा अन्याय झाला असेल किंवा खरोखरच एका परिसीमेपलीकडे जाऊन राजकारण झालं असेल तर त्याचा सुद्धा धडा महाराष्ट्र शिकवणार आहे. आणि म्हणूनच आपण पाहतो की या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेसचे काँग्रेसची भूमिका ही जनतेला पट पटलेली आहे असं दिसून येते. त्यामुळेच आपण नक्की सांगू शकतो की मोदीची लाट आपल्याला कुठे दिसत नाही. गेल्या दहा वर्षात जे लाट लाट दिसत होती ती आता कुठे नाही. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाची हे नकली गट आहे असं म्हणून केलेली प्रतारणा ही सुद्धा लोकांना आवडलेली नाही. मुळात कोणता पक्ष असली आहे किंवा नकली आहे हे ठरवण्याचे अधिकार किंवा ही अधिकार कक्षा ही पंतप्रधानाकडे नाही. निवडणूक आयोग असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल त्यांचा तो विषय आहे. असं असताना त्यांनी त्यांना नकली म्हणणं हे काय येथील जनतेला आवडलेलं दिसत नाही. जेव्हा आपण कल्याण लोकसभा मतदारसंघाचा विचार करतो तर इथे सुद्धा ही निवडणूक मुख्यमंत्री पु पुत्राला फारच सोपी आहे असं समजण्याचं कारण नाही. काल परवा या ठिकाणी मोदी येऊन गेले आणि मोदींनी इथे येऊन सुद्धा टीका केली ती उद्धव ठाकरे यांच्यावरती. परंतु हे लक्षात घेतलं पाहिजे, याचा इतिहास असा आहे की ही जागा सुरुवातीला भाजपकडेच होती. जेव्हा हा ठाणे मतदारसंघ होता तेव्हा रामभाऊ कापसे, म्हाळगी वगैरे हे निवडून आलेले आहेत. पुढच्या काळात जेव्हा या लोकसभा मतदारसंघाचं त्रिभाजन झालं त्यातून कल्याण लोकसभा मतदार मतदारसंघ निर्माण झाला, भिवंडी मतदारसंघ निर्माण झाला आणि आपण पाहतो या नव्या निर्माण झाला जो कल्याण लोकसभा मतदारसंघ आहे आधीपासूनच हा सेनेकडेच आहे. त्याच्यामध्ये प्रकाश परांजपे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे वसंत डावखरे यांच्यात होणारी लढत आपण कायम पाहिलेली आहे. या निवडणुकीमध्ये इतिहास असा आहे की शिवसेना वर्सेस राष्ट्रवादी अशी लढत व्हायची आणि शिवसेना विजयी व्हायची. त्यांच्या वतीने उमेदवार होत्या आणि त्यांनीसुद्धा लक्षणीय मतदान त्यांना झालेलं होतं. एक लाखाच्या अधिक त्यांना मतदान झालेलं होतं. त्यांनाच उद्धव ठाकरे यांनी उमेदवार दिलेली आहे.
त्यांच्या विरोधात असाही प्रचार झाला की जाणीवपूर्वक कमकुवत उमेदवार उद्धव ठाकरे यांनी श्रीकांत शिंदेच्या विरोधात दिलेले आहे, परंतु त्याला काय त्यात काही तथ्य नाही. दरेकर हे सुद्धा एक प्रबळ उमेदवार आहे आणि या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराच्या पाठीमागे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, राहुल गांधी यांची काँग्रेस, समाजवादी पार्टी आणि इतरही समविचारी पक्ष मोठ्या जोमाने काम करताना दिसून येतात आणि त्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा कडवट शिवसैनिक पायावरून उभा आहे आणि काँग्रेसचा मोठा वर्ग आधीपासूनच इथे कार्यरत आहे. उल्हासनगर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रोहित साळवे आधीपासूनच कामाला लागले. एकूणच सगळे महाविकास आघाडीचे सगळे घटक पक्ष, प्रमुख पक्ष आणि समविचारी संघटना सर्व मिळून या कल्याण लोकसभा मतदारसंघात इतिहास घडवण्यासाठी सरसावलेले आहेत असं एकूण चित्र आहे. बघावं लागेल पुढच्या काळामध्ये काय होते. आणि त्यातही उद्धव ठाकरेंनी वारंवार सांगितलेलं आहे की माझ्यासोबतचे जे होते ते लोकप्रतिनिधी मला सोडून गेले, शिवसैनिक अजूनही माझ्यासोबत आहे आणि शिवसैनिक जर उद्धव ठाकरेंसोबत असेल तर ही निवडणूक नक्कीच एकनाथ शिंदे यांना जड जाईल आणि होऊ शकते की या ठिकाणी मोठी संधी दरेकरांना निर्माण होईल आणि वैशाली दरेकर विजयी होऊ शकतात. त्यामुळे जसं दि दिल्लीमध्ये मोदी यांच्या हॅट्रिकवर प्रश्नचिन्ह आहेत, तसेच इथे एकनाथ शिंदेचे चिरंजीव, मुख्यमंत्र्याचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हॅट्रिकवर सुद्धा प्रश्नचिन्ह लागू शकते आणि धक्कादायक निकाल आल्यास नवल वाटू नये. दरे वैशाली दरेकर मोठ्या मताधिक्याने निवडून येऊ शकतात अशी एकूण परिस्थिती आहे. तर हा झाला आपला आढावा लोकसभेच्या संदर्भात आपण घेतलेला. धन्यवाद. पुन्हा भेटू एखादा पुन्हा भेटू नव्याने एखाद्या नव्या विषयासह.